करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर संकट कितीही येऊ दे, संकटाच्या वेळी कुणी कुणाचं नसतं आणि संकटात रड रडत बसण्यापेक्षा हसणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो या मनुष्य जन्मात अशी कोणतीही व्यक्ती अजून जन्माला आलेली नाही ज्या व्यक्तीला टेन्शन नाही. अहो, संकट प्रत्येकावर येतात. चिंतेने संपूर्णपणे ग्रासलेलं आहे की हे माझ्याच वाटेला का, असे प्रश्नचिन्ह आहे. परंतु नेहमी होणाऱ्या अपयशातून निराश होऊ नका. संकट येतं आणि संकट कोणाला सांगून येत नाही. बघा, आता ज्या वेळेला आपण एखादं कार्य हाती घेतलं, नवीन कार्याची सुरुवात आपण करत आहोत, परंतु त्या कार्यामध्ये जर अडचण येत असेल, पूर्ण प्लॅनिंग केलेली आहे, नियोजन केलेलं आहे, परंतु मध्येच कुठले ना कुठले तरी संकट येत असतात. एखादा फायनान्समध्ये प्रॉब्लेम येत असेल, एखाद्या कामामध्ये काहीतरी अडथळे येतात, मग ते काम सोडून द्यायचं का? नाही. येऊ दे संकट. संकट आलं, त्या संकटामध्ये कोणी कुणाचं नसतं. आपल्यावरती आलेलं संकट जर आपण जर दुसऱ्यांना सांगायला गेलो, समोरची व्यक्ती हसेल, दुसरं काहीच उत्तर मिळणार नाही. परंतु कारण कधी कधी काय होतं, ज्यावेळी बघा आपल्याकडे चावी असते बघा, लॉकची चावी, कुलूपची चावी, त्या कुलपांच्या चावीचा एक गुच्छ आपल्यामध्ये असतो. बघा, दरवाजाचे जो लॉक आपण लावतो त्याची पण असते, आपली कारची पण असते, लॅचची चावी असते. परंतु जी चावी आहे, जो कुलूप आहे, जो उघडायचा आहे त्यानेच उघडणार आहे ना, बरोबर की नाही? मग तसंच आहे, आपल्यासाठी दरवाजे खुले ठेवले आहेत, परंतु कोणत्या दरवाजातून आपल्याला जायचं आहे ते शोधायचं.
म्हणून अपयश फक्त पाहू नका, अपयशामध्येच यश आहे. राग हा माणसांचा कितीही जरी मोठा शत्रू असला ना तरी तो बघा प्रत्यक्षपणे योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात हो. आता विचार करा, आपण काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या आठ विषय विकारांपासून दूर झालेलो आहोत, बरोबर की नाही? दूर होण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. परंतु एखाद्या वेळी बघा आपण ट्रेनने प्रवास करत आहोत, आता समोरची व्यक्ती बघा आपला चुकून धक्का लागला किंवा त्यांचा आपल्याला धक्का लागला तर समोरची व्यक्ती रागाने लालबुंद होते, संपूर्णपणे राग आपल्यावर काढत असते. जर आपण तिथे शांत बसलो तर तीच व्यक्ती रागाचा फायदा उचलेल. मग तिथे आपल्याला सावधान राहता आलं पाहिजे, आपल्याला सुद्धा बोलता आलं पाहिजे. जर आपण शांत राहिलो मग ह्याचं उत्तर काय असणार, बरोबर की नाही? बरोबर आहे. प्रत्यक्षपणे नम्रपणा असलाच पाहिजे. परंतु समर्थ म्हणाले उद्धटासी व्हावे उद्धट, परंतु एक प्रकारे जो आपल्याला जी मर्यादा आहे ती मर्यादा ओलांडता कामा नये. आयुष्य जगत असताना तीन गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. एक म्हणजे जे सत्य आहे ते सत्यपणाने बोलता आलं पाहिजे. जसे आपण वागत आहोत त्या प्रा वागताना सरळपणाने आणि एकनिष्ठपणाने वागलं पाहिजे. आणि जे काही बोलायचं आहे ना पाठीमागून नाही बोलायचं, जे बोलायचं ते तोंडावर आपल्याला बोलता आलं पाहिजे. आणि बघा मग आपल्या बाजूला जी मतलबी लोक असतात, स्वार्थी लोक असतात आणि त्याचप्रमाणे कामापुरती असतात ना, ते आपल्या बाजूला फिरणारसुद्धा नाही आणि भरकटणारसुद्धा नाही, एवढी ताकद आहे. परंतु जर आपण खोटं बोलायला लागलो, त्यांच्यासोबत जर राहिलो, ते लोक आपला फायदा उचलतील. म्हणून संकटात कुणी कोणाचं नसतं हो. उत्तर तर प्रत्येक प्रश्नाचं दिलं जाऊ शकतं, पण ज्यांना नात्यांचं महत्त्व कळलं नाही ते शब्द काय समजतील. आपण आपल्या नातेवाईकांना सुद्धा बघा प्रत्यक्षपणे विचार न करता बोलून जातो, मग शेवटी फायदा काय? झाडाचं प्रत्येक पान हे गळत असतं, परंतु ते गळताना नेहमी सांगत असतं की कोणावर कितीही प्रेम केलं तरी शेवटी कुणी कोणाचंच नसतं. बघा आता आपण पाहायला गेलो, झाडाचं पान आपण बीज पेरलं, बीजचं उत्तम प्रकारे रोप, रोपाचं झाडांमध्ये रूपांतर झालं, एकनिष्ठ राहिलं. जोपर्यंत त्या पानाची वाढ होत नाही तोपर्यंत त्या झाडाशी एकरूप होतं, एकनिष्ठ राहिलं. परंतु बघा, हळूहळू ते पान हिरवगार होतं, नंतर पिकल्यासारखं झालं, बघा पिवळसर झालं आणि आपोआप ते गळून पडलं. त्या पानाने झाडाची साथ सोडली. झाड जसं आहे तसंच आहे, परंतु पान बाजूला सरला. पण शेवटी कुणा कुणाचंच नसतं ना. एक एकमेकांशी आपण बघा नातं जोडता आलं पाहिजे. एकमेकांना साथ देणं खूप गरजेचं आहे. आजच विचार आपण केला पाहिजे. कुणाला दुःख देऊन मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही हो. आपल्या वाटेला सुख आहे, परंतु दुसऱ्यांच्या वाटेला दुःख आहे. परंतु त्यांच्याच वाटेला अजून दुःख दिलं तर आपण आनंदाने उड्या मारतो. परंतु कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख नेहमी सुख देऊन जातं. परंतु त्यांच्या दुःखामध्ये बघा आपण एखादा आनंदाचा प्रसंग घेऊन जातो, एखादा आनंदाचा क्षण त्यांना दाखवत असतो, तेव्हा बघा ती समोरची व्यक्ती जेवढी दुःखात असते तेवढीच सुखाने हसत असते. तिच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू असतात. म्हणजे विचार करा, कोणाला दुःख द्यायचं आणि कोणाला सुख द्यायचं हे प्रत्यक्षपणे पाहिलं पाहिजे. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. आपण विचार करतो, अरे देव माझ्याकडे लक्ष देत नाही, देव माझ्यापासून दुरावलेला आहे. परंतु प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर कठीण काळीसुद्धा आपली कधीच साथ सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. आपण विचार करतो, अरे मी देवाची एवढी भक्ती करतो, उपासना करतो, पण देवाने मला काहीच दिलं नाही. परंतु ती व्यक्ती कधी देवाला नमस्कारसुद्धा करत नाही. तर देवाने त्याला खूप काही दिलं, परंतु साथ कधी कोणाला देईल हे माहीत असणं गरजेचं आहे. कठीण काळी आपल्याला साथ देणारा तो भगवंत आहे.
बरोबर की नाही? कधीही साथ सोडत नाही. म्हणून आपल्या मुखामध्ये नामस्मरण असलं पाहिजे. नामस्मरण असेल तर कुठलाही संकट असू दे, त्या नामस्मरणाचं एवढं भलं मोठं सामर्थ्य आहे की संकट आपोआप दूर होईल. आयुष्याचा प्रवास सुखकर तेव्हाच होतो जेव्हा जोडीदार बघा प्रत्यक्षपणे आपली साथ देत असतो. कधी चूक झाल्यास माफी मागितली पाहिजे, पण कधी माणुसकी कमी करू नका हो. चूक हे आयुष्याचं एक पान आहे. आता एक झाडाचं पान असतं बघा, एखादं पान आपण आपल्या वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये ठेवतो, ते पान जसंच्या तसं असतं आणि त्याच पानावर आपण अक्षरं लिहून ठेवा. बघा, हा प्रयोग करून ठेवा प्रत्येकाने. त्या पानावर बघा, एखादं पिंपळाचं पान असेल किंवा एखादं झाडाचं पान, उत्तम प्रकारे त्या पानावर नाव लिहून ठेवा. प्लेन पान घ्यायचं, झाडाचं पान, आणि त्यावर नाव टाकून ठेवा आणि कालांतराने बघा ते पान पाहायला जावा, सगळी अक्षरं तुटक तुटक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या पानाची जाळी तयार झालेली असते. वेळप्रसंगी लोकंसुद्धा वेगवेगळे रंग दाखवतात, फक्त आपण आठवणीने रंग पेटीमध्ये भरून ठेवायचं आणि वेळ आल्यावर चित्र रंगवत बसायचं. आपण विचार करायचो, अरे ही व्यक्ती माझ्या बाजूने बोलायची, पण आज असं काय झालं की या व्यक्तीने संपूर्णपणे रंग उधळले. ती व्यक्ती आपल्या बाजूने न बोलता त्या व्यक्तीच्या सोबत आहे, आज आपल्या विरुद्ध का बोलत आहे? म्हणजेच संकटाच्या वेळी कोणी उपयोगाला आले नाही. नातं टिकवायचं म्हटलं तर मनुष्य शंभर चुकांना देखील माफ करतो आणि नातं तोडायचं असेल तर छोटंसं कारण देखील पुरेसं असतं. बघा, नातं टिकवायचं आणि जोडायचं. ज्यावेळी आपण नातं टिकवायचं म्हटलं तर मनुष्य शंभर चुकांना देखील माफ करतो. आपण एकमेकांशी बोलत नव्हतो, परंतु जेव्हा आपली बघा बोलण्याची संकटकाळी एखादा बघा आपल्या समोर जी व्यक्ती राहत होती त्या व्यक्तीचं आपण तोंडसुद्धा पाहत नव्हतो, परंतु संकट वेळी आपण त्याच्याशी बोलायला लागलो, ती व्यक्ती आपल्याशी बोलायला लागली, मग सगळे चुका आपण माफ केल्या, त्या व्यक्तीने सुद्धा माफ केल्या, आपण सुद्धा माफ केलं. परंतु जर नातं तोडायचं असेल ना तर आपल्याला कारण लागत नाही. छोटंसं का होईना, परंतु त्या छोट्याशा कारणावरून देखील नातं तुटलं जातं. म्हणून विचार करा, नातं तोडायला कारण नाही लागत, एखादा शब्द पुरेसा असतो. म्हणून सत्य बोलण्याचे शब्द परखड असू शकतात, परंतु भावना मात्र शुद्धच असतात. सत्य बोलायला बघा प्रत्यक्षपणे वेळ लागतो. आपण खोटे बोलून लगेच निघून जातो, परंतु जी माणसं काही काळापुरती तुमच्यासोबत होती ना आणि अचानक अनोळखी असल्यासारखी वागायला लागली, त्यांना तिथंच बघा प्रत्यक्षपणे राम राम ठोका. कारण का, तिथल्या तिथंच नमस्कार करा आणि बाजूला सरा. कारण ती माणसं आपल्यासोबत होती, परंतु संकटाच्या वेळी नव्हती. समोर असताना आपल्याला मदत केली नाही, मग ती आपल्या आयुष्यात काय कामाची. मग आपण विचार केला पाहिजे की आपली संगत कोणत्या मित्रांसोबत, आपली संगत कोणत्या नातेवाईकांसोबत आणि आपला देह कोणासोबत असला पाहिजे. जर आपला देह परमेश्वराच्या चरणी एकरूप एकनिष्ठ असेल ना, तर समर्थ म्हणाले, काळाची बाहुडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. येणारं संकटसुद्धा नक्कीच दूर केलं. जय जय रघुवीर समर्थ.